अहिल्यानगरमध्ये एका शाळेत धक्कादायक प्रकार घडलाय. आठवीच्या विद्यार्थ्याकडून दहावीच्या विद्यार्थ्याची हत्या करण्यात आली आहे. क्रिकेट खेळण्यावरून सुरू झालेला वाद हा मर्डरपर्यंत पोहोचलेला आहे.
शाळेत जेव्हा मधली सुट्टी झाली होती त्यावेळेस दोघांचे भांडणं चालले. शिक्षक स्टाफ रूममध्ये होते आणि मी ऑफिसमध्ये होतो. मुलं ज्यावेळेस ओरडून मला सांगायला आले, सर भांडणं आले, त्यावेळेस कुलकर्णी सर, सुनील कुलकर्णी सर आणि मी ताबडतोब घटनास्थळी गेलो, म्हणजे शाळेच्या पोर्चमध्ये गेलो. तिथं त्या मुलाला उचललं, बाहेर गेलो, रिक्षावाला थांबला नाही. मग आम्ही एक बाईकवाला धरला, बाईकवाल्याच्या गाडीवर त्याला टाकलं आणि आम्ही तिघंजणं सिव्हिल हॉस्पिटलला गेलो.
दहावीत शिकणारा मुलगा आणि आठवीत शिकणारा मुलगा अ, यांच्यामध्ये वाद झाला आणि आठवीत शिकणाऱ्या मुलाने दहावीत शिकणाऱ्या मुलाला चाकूने मारलेला आहे. कानाच्या मागे एक जखम आहे त्याला आणि हृदयाच्या खाली एक जखम आहे. अशा दोन जखमा प्रथमदर्शनी दिसत आहेत. तीन वाजून शेहेचाळीस मिनिटाला सदर घटना घडलेली आहे. सदर घटना सी सी टी व्हीमध्ये ही झालेली आहे, दिसत आहे. शाळेचा जो सी सी टी व्ही आहे तो. आणि त्यानंतर त्या मुलाला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आलं असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. ज्या मुलाने मारलं त्याच्याकडे पोलीस स्टेशन येथे चौकशी चालू आहे.